किती अंधारून आलंय, नुसतं पावसाचं वातावरण झालंय आणि इतकं जोरात की लयच अंधारून की काळं किट आभाळ झालेलं आहे आणि खूपच पाऊस येणार आहे, खूप जोरात पाऊस येणार आहे. बघा किती खूप जोरात पाऊस येणार आहे. बापरे बाप, खूप अंधारून आलेलं आहे आणि एवढं जोरात पाऊस येणार आहे. वारं वादन सुटलेलं आहे. बघा किती वारं सुटलेलं आहे, वारं आणि लय जोरात पाऊस येणार आहे. एकदम अंधार किट झालेला आहे. हा पाऊस पाऊस अजून चालू नाही झालेला जोरात, फक्त ना आभाळ आलेला आहे. आभाळाचं वातावरण चांगलंच झालेलं आहे. बघा तो झेंडा किती जोरजोरात हालत आहे. तर एवढ्या जोरात हवा चालू आहे की लईच, आणि अंधारून पण खूप आलेलं आहे. पा किती अंधारून आलं आणि बदली पा किती पळून राहिली, काळी शार बदली. हे ढग दिसतात, हे सगळी बदलीच बदली आहे. आणि ढग पा किती पळून राहिले, दिसते ढग पळून राहिले, पाणी घेऊन पळून राहिले ढग. लय अंधारून झाले. आता शिक 6 वाजले आहे संध्याकाळचे, पण असं वाटते की रात्रीचे 10 वाजले, कारण की एवढं अंधारून आलेलं आहे, खूपच अंधार झालेला आहे पावसामुळे. हो, बदली चालून राहिली, पाणी आहे ते पाणी, बदली नाही चालून राहिली, पाणी आहे, पाणी चालून राहिलं.
बदली अशी कधी जाते?
पाय ना कशी चालली बदली,
अशी उपर.
हा, उपर चालली बदली.
हे बाय, असं जाते, अशी जाते, अशी जाते, रेम सारखी जाते ते, अशी जाते रेम सारखी. अबे पण मी तटी उतरलं पाहिजे, मजा येते.
आता नाही पाणी गेलं ते.
गेलं आता पाणी, हवा सुटली आणि अंधार आलं होतं चांगलं अंधारून.